श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. बघा, मुलांसाठी ज्यावेळेस आपण संकष्टी चतुर्थीच्या वेळेस काही उपाय करत असतो ते उपाय अगदी कारगर असे ठरत असतात. बघा, गणपती बाप्पा हे असे एक देवता आहेत ना, ते भक्ताच्या छोट्याशा भक्तीला सुद्धा खूप लवकर प्रसन्न होतात आणि ते सर्वांचे लाडके दैवत आहेत. आणि लहान मुलांचे तर बघा किती लाडके दैवत गणपती बाप्पा असतात. गणपती बाप्पांच्या सेवेने मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. तर उद्या प्रत्येक आईला आपल्या घरामध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत. त्यामध्ये बघा तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना सकाळी आंघोळ वगैरे तुमची झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आहे. उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे आणि एक उपाय त्यावरती सांगितलेला आहे, तो उपायसुद्धा तुम्ही चॅनलवरती जाऊन आवर्जून चेक करा. तो व्हिडिओसुद्धा तुमच्या सर्वांसाठी अगदी महत्त्वाचा ठरेल. आंघोळ वगैरे झाल्यानंतर स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहे आणि शक्यतो करून प्रयत्न करा की उद्या पांढऱ्या कलरचे कपडे जे असतात तर ते तुम्ही घालण्याचा प्रयत्न कराल. त्यानंतर तुम्हाला त्यांना तामणात घ्यायचा, एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यांच्यावरती तुम्हाला ओम गम गणपती म्हणत म्हणत तुम्हाला 11 वेळेस पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दुधाने करा, परत पाण्याने करा किंवा मग पंचामृतने केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या गोष्टी आहेत उद्या करायच्या आहेत. त्यानंतर हे जे तीर्थ आहे तर ते मुलांना तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. तर हे तीर्थ तुम्ही मुलांना प्यायला जर दिलं तर मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते. गणपती बाप्पांना उद्या लाडू, मोदक किंवा मग नाही काही शक्य तर गूळ फुटाण्याचा नैवेद्य, फक्त खोबरं आणि गुळाचं नैवेद्य या गोष्टी तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत किंवा याचा नैवेद्य गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण करायचा आहे. याने आपल्या जीवनातील जे काही विघ्न आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीची या गोष्टी आपल्याला उद्या आवर्जून करायच्या आहेत. आता मुलांसाठी उपाय काय करायचा आहे ते बघा. बघा, मुलांच्या अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती व्हावी आणि मुलांवरचं मेन म्हणजे विघ्न दूर व्हावं. आता प्रत्येक आईला वाटतं की माझ्या मुलांवरती कधीच कोणत्याच प्रकारचं विघ्न येऊ नये, तर त्यासाठीच आपल्याला उद्या हा जो उपाय तो करायचा आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती आपण घेऊया. कशासाठी उपाय हा आपण हा करत आहोत हे लक्षात घ्या की हा उपाय आपण मुलांचे जे विघ्न आहेत ना तर ते विघ्न दूर व्हावेत यासाठी आपण हा जो उपाय आहे तो करत आहोत. आता बघा, उद्या तुम्हाला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तो सकाळीच लावायचा आहे. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची सेवा पूजा करणार आहोत त्यानंतर तुम्हाला सकाळी हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. आता नाही तुम्हाला अभिषेक करणं शक्य तर नाही केला तरीही चालेल, फक्त गणपती बाप्पांना रोजची तुमची जी देवपूजा असते तर ती करून त्यानंतर तुम्ही हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. लहानातील लहान मुलापासनं ते मोठ्यातील मोठ्या मुलापर्यंत, कितीही वर्षाचा मुलगा असू द्या किंवा कितीही लहान महिन्याचं बाळ असू द्या, तर त्याच्यापासनं ते मुला मुलींसाठी तुम्हाला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. आता दोन मुलं असेल तरीही तुम्ही एकच दिवा लावायचा आहे. एक मुलगा असेल एक मुलगी असेल तरी एकच दिवा लावायचा आहे. आता दोन मुलं असतील मुलगी असेल तर त्याचे उपाय कशा पद्धतीने करायचे त्याची संपूर्ण माहिती मी व्हिडिओच्या शेवट तुम्हाला सांगते. पण अगोदर दिवा कशा पद्धतीने लावायचा ते बघा. तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचंच तेल टाकायचं आहे. मोहरीचंच तेल आपल्याला लागणार आहे. आता मोहरीचं तेल जर नसेल तर पिवळी मोहरी जी असते ना, जे कोणतं तुम्ही पूजेसाठी तेल वापरता ते टाका आणि पिवळी जी मोहरी असते तर ती 2-3 दाणे त्यामध्ये टाका. असं केलं तरीही चालेल किंवा मग फक्त मोहरीचं तेल आपल्याला इथं वापरायचं आहे. जर मोहरीचं तेल नसेल तर आधीच्याप्रमाणे सांगितलं आहे तर मोहरी थोडीशी त्यामध्ये तुम्ही त्या तेलात टाकू शकता. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दोन वस्तू टाकायच्या आहेत. तर कोणत्या, काळी मिरी जी असते ना तर त्या 2-3 काळी मिरी तुम्हाला त्या दिव्यात टाकायच्या आहेत आणि 1 ते 2 तुम्हाला कापूर त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. कापूर 1-2 वडी तुम्ही त्या कापूर त्या दिव्यामध्ये टाकायच्या. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली छान थोडीशी तांदूळ ठेवायचे, त्यावरती हा दिवा ठेवायचा, दिवा प्रज्वलित करायचा, देवघरासमोर ठेवायचा आणि आपल्याला तिथे बसूनच खाली आसन घ्यायचं, बसायचं आसनावरती आणि बसून ओम श्री विघ्नहर्ताय नमः असं म्हणायचं. किती वेळेस तर तुम्हाला 3 माळ जप करायचा आहे ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राच्या. आणि त्यानंतर एक माळ केली तरीही चालेल, पण 3 माळ केल्या तर आपल्याही मनाला शांती मिळते. तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेवढ्या वेळेस जमेल तेवढ्या वेळेस, मी असं काही तुम्हाला जबरदस्ती करणार नाही की तुम्ही 3 वेळेसच करा वगैरे. तर तुम्हाला एक वेळेस जमत असेल तर एक वेळेस करा, 2 वेळेस जमत असेल तर 2 वेळेस करा, अगदी तुमच्यावरती आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो दिवा जो लावलेला आहे आपण तर त्या दिव्याकडे बघायचं आहे, तुमच्या मुलांची नावं घ्यायची आहे. 2 मुलं असेल तर दोन्ही मुलांची नावं घ्यायची, एक मुलगा असेल तर एका मुलाचं, 2 मुलगा मुलगी असेल तर दोन्ही मुलांची आपल्याला नावं जे आहेत ते घ्यायचे आहे. तर ते सर्व झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला जे काही विघ्न आहे किंवा जे काही विघ्न माझ्या मुलांच्या जीवनामध्ये येणार आहे ते दूर करा, त्यांच्या इच्छापूर्ती करा, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करा, अशा पद्धतीचं आपल्याला आपली जी भावना आहे ते त्या दिव्याकडे आपल्याला व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर म्हणजेच उद्यापासून सलग 21 दिवस आपल्याला हा जो दिवा आहे तो तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. सलग 21 दिवसमध्ये सुतक पिरियड्स आलं तर ते दिवस स्किप करा आणि सलग 21 दिवस आपल्याला हा दिवा घरामध्ये लावायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की करून बघा, या उपायाचा छान अनुभव तुम्हाला येईल आणि मुलांच्या जीवनातील सर्व दोष दूर करा अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. टायमिंग स्किप करायचा नाही, म्हणजे सकाळीच आता आपण हा उपाय करणार आहोत तर सकाळीच 21 दिवस लावायचा, संध्याकाळी करणार आहोत तर संध्याकाळीच 21 दिवस लावायचा. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तर करून बघा, या उपायाचा छान अनुभव तुम्हाला येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.